अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी देशवासियांना संबोधित केलं. यावेळी राष्ट्रपतींनी देशाच्या प्रगतीचा आढावा घेतला. तसंच सामाजिक लोकशाहीची गरज त्यांनी अधोरेखित केली.
सामाजिक लोकशाहीचा आधार मिळेपर्यंत राजकीय लोकशाही टिकू शकत नाही. त्यामुळे आपण आपल्या राजकीय लोकशाहीला सामाजिक लोकशाही म्हणून घडवलं पाहिजे, या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दृष्टिकोनाचा अवलंब करण्याचं आवाहन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं. अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्राला संबोधित करताना राष्ट्रपती बोलत होत्या. सर्वसमावेशकतेचं एक साधन म्हणून सकारात्मक कृती अधिक बळकट करत भारतासारख्या विशाल देशात तथाकथित सामाजिक स्तरांच्या आधारे वादांना खतपाणी घालणाऱ्या वृत्तीचा बीमोड करावा लागेल, असं त्यांनी सांगितलं.
राजनीतिक लोकतंत्र की निरंतर प्रगति से सामाजिक लोकतंत्र को मजबूत करने की दिशा में की गई प्रगति की पुष्टि होती है। समावेशी भावना हमारे सामाजिक जीवन के हर पहलू में दिखाई देती है। अपनी विविधताओं और बहुलताओं के साथ हम एक राष्ट्र के रूप में एकजुट होकर एक साथ आगे बढ़ रहे हैं। समावेश के साधन के रूप में अफर्मेटिव एक्शन को मजबूत किया जाना चाहिए। मैं दृढ़ता के साथ ये मानती हूँ कि भारत जैसे विशाल देश में कथित सामाजिक स्तरों के आधार पर कलहों को बढ़ावा देने वाले प्रवृत्तियों को खारिज करना होगा।
आपण आपल्या संविधानाचा अमृत महोत्सव साजरा करत आहोत. संविधानातल्या न्याय, समानता, स्वातंत्र्य आणि बंधुभाव या आदर्शांवर दृढ राहून जगाच्या पडद्यावर भारताला त्याचं न्यायोचित आणि गौरवशाली स्थान पुन्हा प्राप्त करता येण्यासाठी आपण एक मोहीम उघडली असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. यावर्षी जुलै महिन्यापासून भारतीय न्याय संहितेचा अंगीकार केल्यापासून आपण वसाहतवादाच्या युगाचा आणखी एक अवशेष काढून टाकला आहे. हे परिवर्तन म्हणजे स्वातंत्र्य सैनिकांना अर्पण केलेली श्रद्धांजली आहे, असं त्या म्हणाल्या. सामाजिक न्यायाला सरकार सर्वोच्च प्राधान्य देत असून अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि समाजाच्या अन्य उपेक्षित घटकांच्या कल्याणासाठी सरकारनं अनेक अभूतपूर्व पावलं उचलली आहेत, याकडे राष्ट्रपतींनी लक्ष वेधलं. सरकारनं महिला कल्याण आणि महिला सक्षमीकरणाला समान महत्त्व दिल्याबद्दल राष्ट्रपतींनी आनंद व्यक्त केला.
हमारे समाज में महिलाओं को केवल समानता का ही नहीं बल्कि समानता से भी ऊपर का दर्जा दिया जाता है। हालांकि उन्हें परंपरागत पूर्वाग्रह का कष्ट भी झेलना पड़ा है, लेकिन मुझे ये जानकर खुशी होती है कि सरकार ने महिला कल्याण और महिला सशक्तिकरण को समान महत्व दिया है। पिछले दशक में इस उद्देश्य के लिए बजट प्रावधान में तीन गुना से अधिक की वृद्धि हुई है। श्रमबल में उनकी भागीदारी बढ़ी है।
इस संदर्भ में जन्म के समय बेटियों के अनुपात में हुई उल्लेखनीय सुधार को सबसे उत्साहजनक विकास कहा जा सकता है। महिलाओं को केंद्र में रखते हुए सरकार द्वारा अनेक विशेष योजनाएं भी लागू की गई है। नारी शक्ति वंदन अधिनियम का उद्देश्य महिलाओं का वास्तविक सशक्तिकरण सुनिश्चित करना है।
भारत जगातील पाचव्या क्रमांकाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनला आहे आणि लवकरच आपण तीन सर्वोच्च अर्थव्यवस्थांमध्ये गणना होण्याच्या तयारीत आहोत. शेतकऱ्यांचे आणि श्रमिकांचे अथक परिश्रम, धोरणकर्त्यांची आणि उद्योजकांची दूरदृष्टी तसंच दूरदर्शी नेतृत्व यांच्या बळावरच हे यश संपादन करणं शक्य झालं आहे, असं राष्ट्रपती म्हणाल्या. प्रकल्पांची प्रभावी अंमलबजावणी, वित्तीय क्षेत्रातील वाढती पारदर्शकता, कार्यक्षमतेतील वाढ या सगळ्या बदलांमुळे आर्थिक सुधारणांच्या पुढच्या टप्प्यासाठी एक व्यासपीठ तयार झालं असून तिथून झेपावून भारत विकसित देशांच्या श्रेणीमध्ये समाविष्ट होऊ शकेल, असा विश्वास राष्ट्रपतींनी व्यक्त केला. ज्ञानाचा शोध घेण्याबरोबरच मानवतापूर्ण प्रगतीचं साधन म्हणून विज्ञान तंत्रज्ञानाकडे बघण्याचा आपल्या भारताचा दृष्टिकोन आहे, असं त्या म्हणाल्या. आजची तरुणाई अमृत काळापासून स्वातंत्र्याच्या शताब्दीपर्यंतच्या जवळपास पाव शतकाला आकार देणार आहे. त्यांची ऊर्जा आणि उत्साहाच्या बळावरच आपला देश यशाच्या नवनव्या शिखरांवर पोहोचेल, असं त्यांनी सांगितलं.
युवाओं के मनोमस्तिष्क को विकसित करना तथा परंपरा एवं समकालीन ज्ञान के सर्वश्रेष्ठ आयामों को ग्रहण करने वाले नई मानसिकता का निर्माण करना हमारी प्राथमिकता है। इस संदर्भ में वर्ष दो हज़ार बीस से लागू की गई राष्ट्रीय शिक्षा नीति के परिणाम सामने आ रहे हैं। युवा प्रतिभा का समुचित उपयोग करने के लिए सरकार ने कौशल रोजगार तथा अन्य अवसरों को सुलभ बनाने के लिए पहल की है। रोजगार और कौशल के लिए प्रधानमंत्री की पांच योजनाओं के माध्यम से पांच वर्षों में चार करोड़ दस लाख युवाओं को लाभ मिलेगा। सरकार की एक नई पहल से पांच वर्षों में एक करोड़ युवा अग्रणी कंपनियों में इंटर्नशिप करेंगे। ये सभी कदम विकसित भारत के निर्माण में आधारभूत योगदान देंगे।
जगातली सर्वात मोठी निवडणूक प्रक्रिया सुरळीतपणे पार पाडल्याबद्दल राष्ट्रपतींनी निवडणूक आयोग आणि सुरक्षा दलांचं अभिनंदन केलं. भीषण उन्हाळ्यात इतक्या प्रचंड संख्येनं लोकांनी मताधिकाराचा उपयोग करणं म्हणजे वास्तविक पाहता लोकशाहीच्या विचारधारेचं प्रबळ समर्थन आहे, असं त्या म्हणाल्या. भारतानं निवडणुकांचं यशस्वी आयोजन केल्यामुळे संपूर्ण जगात लोकशाही शक्तींना बळ मिळतं, असं त्यांनी सांगितलं.
भारतानं जी ट्वेंटीच्या अध्यक्षपदाची कारकीर्द यशस्वीरित्या पूर्ण झाल्यावर ग्लोबल साऊथचा म्हणजे विकसनशील देशांचा आवाज म्हणून आपली भूमिका भारतानं कणखर केली आहे. आपल्या प्रभावशाली स्थितीचा उपयोग जागतिक शांती आणि समृद्धीची व्याप्ती वाढवण्यासाठी करण्याची भारताची इच्छा आहे, हे राष्ट्रपतींनी अधोरेखित केलं. हवामान बदलाविरुद्धच्या लढाईत आपलं महत्त्वपूर्ण योगदान देण्यासह आपण आपल्या जीवनशैलीत छोटे छोटे परंतु परिणामकारक बदल करावेत असं आवाहन त्यांनी केलं. सारा देश स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यासाठी सज्ज झाला आहे असं सांगत राष्ट्रपतींनी सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या.